सर्वप्रथम सर्वांना जय महाराष्ट्र. माझा व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा एवढाच असतो की बाबा महाराष्ट्राचा आणखीन पुणे जिल्ह्याचा विकास व्हायला पाहिजे. आणखीन काही ठिकाणी मी जाईल तो फक्त विकासासाठी व्हिडिओ असतो. तिथे बघू शकता की बाबा पूर्णपणे खड्डे पडलेले आहेत. आणखीन आम्ही एक्झॅक्टली कुठे आहे तर इकडे बाबासाहेब आंबेडकरांचा स्मारक आहे. आणखीन हा वरचा ब्रिज बाबासाहेब आंबेडकरांचा चौक आहे. तर त्याच्या खालीच ज्यांनी कायदा लिहिला की बाबा चांगले चांगले काही घडावे, देशाचा विकास व्हावा याच्यासाठी कायदा लिहिला, त्या व्यक्तीच्या स्मारकच्या एक्झॅक्टली खाली हा बघू शकता की पूर्णपणे मोकार असा गट्टू बसवला गेला. सरकारला एवढा पण पैसा कमी पडला असेल का? मला एक प्रश्न पडलेला आहे की बाबा काहीतरी विकास करा. आणखीन हा साधा रोड पण नाही की बाबा असं गल्लीतलं रोड, आणखीन काही ठिकाणी घराजवळचा रोड वगैरे. हा जुना पुणे मुंबई हायवे बघू शकता, इतका बेकार अवस्था झालेली आहे या रोडाची. तर एक विनंती आहे की बाबा सरकारला हा रोड लवकरात लवकर झाला पाहिजे, म्हणून मी एक छोटीशी विनंती करतो सरकारला या व्हिडिओच्या माध्यमातून. आणखी हेच नाही तर पुढे पण भरपूर असे खड्डे पडलेले आहेत, ते तुम्हाला पुढे दाखवतो. चला या. हा बघू शकता पूर्णपणे तिकडे प्रत्येक गाड्या त्या ठिकाणी थांबतायत, आणखीन पुढे जात आहेत की बाबा हा रोड किरकोळ नाहीये. माझा प्रश्न एवढाच आहे की जनते सरकारला की बाबा तुम्ही हा लवकरात लवकर प्रश्न सोडवावा. इकडे या बघा, हे ट्रॉफिक होणार नाही का? हा खड्डे काही साधारणपणे नाहीत की बाबा उडवावं आणखीन जावं. हे बघू शकता पूर्णपणे कसला खड्डा पडलेला आहे. हे तर मी तिथून चालत आलेलो आहे. आणखीन ह्याच्या पुढे पण पूर्ण असं असेल काही खड्डे वगैरे, मी पुढे बाबा पाऊस वगैरे येते तर त्यासाठी हे बघू शकता खड्डे वगैरे पूर्णपणे कसे झालेले आहेत. आणखीन महानगरपालिका काही लांब नाहीये, हा पुढच्या चौकातला राईट मारला की ते महानगरपालिकेचं हे आहे. म्हणून बाबा काहीतरी बाबा जनतेकडे लक्ष द्या आणखीन रोडवर. आणखीन तुम्ही मोठमोठे टेंडर काढता लाखो रुपयांचा, विकासासाठी नाव देता त्याला, ते तुमच्याच कॉन्ट्रॅक्टरला तुम्ही, तेच तुमच्या कॉन्ट्रॅक्टर आणखीन तेच तुम्ही जे कॉन्ट्रॅक्टरला तुम्ही देता ना तेच कॉन्ट्रॅक्टर असे एकदम हलगर्जीपणाने रोड बनवतात, विकास त्याला नाव देतात, रोड बनवतात आणि एकदम बेकार असे रोड बनवतात. म्हणून बाबा काय असेल ते तुम्ही निर्णय चांगले चांगले घेण्याचा प्रयत्न करा. असा महाराष्ट्राला मातीत आणि खड्ड्यात घालण्याचा प्रयत्न करू नका. विकास विकास विकास. आणखीन कॉन्ट्रॅक्टर तुमचेच, टक्केवारी खाणारे पण तुम्हीच आणि टक्केवारी देणारे पण त्यांना तुम्हीच, घेणारे पण तुम्हीच. हे बघू शकता पूर्णपणे. आणखीन इथं रोडवर लोकांना बाबा काहीतरी विचारावं म्हणलं तरी पण आता मोकळा ट्रॅफिक होण्याची शक्यता इथं.
म्हणून काय विचारण्याची मला गरज वाटत नाहीये. हे फक्त सरकारपर्यंत पोहोचवा, आणखीन शेअर करत राहा, आणखीन आपण महाराष्ट्राचा विकास नक्कीच करू. एक सोशल मीडियाद्वारे सरकारपर्यंत पोहोचवण्याचा एक माझा छोटासा प्रयत्न आहे. हा व्हिडिओ झाल्यानंतर ज्या कोणाला पण वाटतं बाबा ह्याचं तोंड आपण दाबू, तर हे दाबण्याचा प्रयत्न करू नका. तुम्ही विकासाकडे लक्ष द्या. तुम्हाला एक मी छोटा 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 काही पण असू दे, ते समोर आणत जाईल. तुम्ही विकासाकडे भर द्या. आणखीन असेच सगळेजण मिळून विकास करूया, महाराष्ट्राला पुढे नेण्याचा प्रयत्न करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.